माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 7 मुलुंड विजयकांत सागर यांच्या संकल्पनेतून दिनांक 1 जानेवारी 2025 रोजीपासून परिमंडळ 7 मधील घाटकोपर, पंतनगर, विक्रोळी, पार्कसाईट, कांजूरमार्ग, भांडूप, मुलुंड व नवघर या पोलीस ठाण्यांमध्ये मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तंबाखूमुक्त शालेय व कॉलेज परिसर ही मोहीम राबवण्यात आली होती. सदर मोहिमेचे नोडल अधिकारी म्हणून निर्भया पथकाचे अधिकारी यांनी कामकाज पाहिले. ही मोहीम 3 टप्प्यांमध्ये पार पडली आहे. प्रथम टप्प्यात शाळा व कॉलेज परिसराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती तसेच 100 मीटर यार्डच्या अंतरावरती तंबाखूमुक्त शाळा तसेच तंबाखूजन्य पदार्थाचे सेवन, विक्री तसेच विक्री करण्यास मनाई असलेल्या बाबतचे फलक लावण्यात आले. 100 मीटर अंतरामध्ये असलेल्या पानटपऱ्यांवरती बीएमसी प्रशासनाच्या मदतीने निष्कासनाची कारवाई तसेच तंबाखूजन्य पदार्थ हटवण्याची कारवाई करण्यात आली आहे. परिमंडळ 7 मधील 8 पोलीस ठाण्यांमध्ये 257 शाळा, 38 कॉलेज तसेच परिसरात ही मोहीम राबवण्यात आली. शासनमान्य दुकानांना नोटिसा देणे, विना परवाना असलेल्या पानटपऱ्यांवरती कारवाई करणे, तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन तसेच विक्री करणाऱ्यावरती कलम 6 ब कोटपा कायदा 2003 अन्वये कारवाई करण्यात आली. यात 32 पानटपरी चालकांनी व्यवसाय परिवर्तन करून अन्य व्यवसाय सुरू केला तर ती पूर्ण बंद केला. ही मोहीम राबवत असताना तंबाखूजन्य पदार्थाच्या सेवनाने होणारे दुष्परिणाम याबाबत मुलांना माहिती मिळावी यासाठी NGOच्या मदतीने शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. पालकांमध्ये सुद्धा या गोष्टींबाबत जनजागृती व्हावी यासाठी पालकांच्या मीटिंग घेऊन त्यांना देखील याची माहिती देण्यात आली आहे.
शपथ देखील या विद्यार्थ्यांबरोबर घेतलेली आहे. काय भावना आहे?
अमोल, बूम क्रॉस झाले, सरळ घ्या.
मला असं प्रामाणिकपणे वाटतं की आपल्या आजूबाजूचा परिसर तंबाखू विरहित करणं याहीपेक्षा आपलं मन आता तंबाखू विरहित करणं गरजेचं आहे.
प्रशांत, बूम वर कर ना, बूम वर कर.
कारण नुसतं तंबाखू नाही तर जसं डॉक्टर महेश पाटील यांनी आज सांगितलं याप्रमाणे तंबाखूपासून सुरुवात होते आणि आपल्या देशाला सध्या विळखा पडलेला आहे तो ड्रग्सचा आणि ड्रग्ज माफियांचा.
हा त्या साईडला घ्या अमोल, हा त्या साईडला घ्या, त्या साईडला घ्या बोललो तुम्हाला.
तर या तरुण पिढीला मला हेच आवाहन करायचं आहे की तुम्ही नशा करून काही होत नाही, काही आनंद मिळत नाही, काही समाधान मिळत नाही, पैसा पाणी पैसा खर्च होतो आणि शरीराची फक्त हानी होत असते. हे शास्त्रीय दृष्ट्या सुद्धा सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मी सगळ्यांना आज हेच विद्यार्थ्यांशी संवाद साधताना सांगितलं की मराठीतले 4 शब्द आहेत. एक म्हणजे आपली आवड, दुसरं म्हणजे छंद, तिसरं म्हणजे ध्यास आणि चौथं म्हणजे व्यसन. आणि या चारही शब्दांसाठी सातत्य आवश्यक असतं. त्यामुळे जर मी आवड जोपासली, माझा छंद जोपासला आणि त्याचं छंदाचं आणि आवडीचं जर मी माझ्या करिअरमध्ये रूपांतर केलं, त्यासाठी जर ध्यास घेतला, तर मग व्यसनाच्या आहारी जाण्याची वेळ येत नाही. आपला मेंदू, आपला वेळ चांगल्या कामासाठी खर्च करूया आणि त्यासाठी वेळ घालूया. आपलं पुढचं भविष्य, आपल्या कुटुंबियांचं, आईवडिलांचं, ज्यांच्यामुळे जन्म हा आपल्याला मिळालेला आहे, ज्या देशात जन्म झाला आहे, ज्या मातृभाषेत आपण बोलतो, ज्या राज्यात आपण राहतो, आपल्या ज्या समाजात आपण आजूबाजूला आहोत, त्यांचं काहीतरी देणं आहे, ते देणं पूर्ण करण्यासाठी आपण काम करूया. व्यसनांच्या आहारी जाऊन काही होणार नाही. त्यामुळे माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे की नुसता तंबाखू विरहित परिसर आपल्याला बृहन्मुंबई पोलिसांच्या आणि आपल्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण करू शकलो. आपण स्वतःला तंबाखू विरहित करणं खूप गरजेचं आहे.